Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि science. Laws of motion ninth स्टँडर्डचा lesson समजून घेत आहोत. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं या डिस्टंट डिस्टन्स आणि टाईमचा जो ग्राफ आहे युनिफॉर्म मोशनचा, तो ग्राफ कसा असणार आहे हे समजून घ्यायचं आहे. यासाठी तुम्हाला ग्राफ पेपर लागणार आहे. तर सगळ्यांनी आता माझ्यासमोर सोबत एक ग्राफ पेपर घ्या आणि मी सांगते त्या पद्धतीने हा ग्राफ ड्रॉ करा, कारण हा ग्राफ तुम्हाला इथेच नाही पेपरमध्ये पण विचारला जाणार आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झामला ज्यावेळेस तुम्ही जेईला वगैरे जाल किंवा ज्यावेळेस तुम्ही हायर एज्युकेशन घेणार आहात त्याच्यामध्ये ट्रिकी क्वेश्चन्स हे विचारले जातात या ग्राफच्या आधारे. That's why it is very important to explain this graph. हा ग्राफ काढणं, त्याचं महत्त्व काय आहे हे समजून घेणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर सर्वांनी माझ्यासोबत ग्राफ पेपर घेऊन बघा, घेऊन बसा आणि काढा हा graph of the distance time graph for the uniform motion. पुस्तकामध्ये तुम्हाला हा ग्राफ दिसतो आहे. The following table shows the distance covered by a car in a fix interval of time. एक कार आहे, या कारने एक विशिष्ट वेळीमध्ये अंतर केलेलं जे पार केलेलं जे अंतर आहे at a fix in interval of time दिलेलं आहे. Draw a graph of distance against the time. आपल्याला काय करायचं आहे, डिस्टन्स जे वाय ॲक्सिसला घ्यायचं आहे आणि तुमचं जे टाईम आहे तो आपल्याला एक्स ॲक्सिसला घेऊन काय करायचं आहे, डिस्टन्स टाईम ग्राफ काढायचा आहे. आणि हा ग्राफ कसा काढायचा चला मी तुम्हाला डिटेलमध्ये समजावून सांगते. त्या पद्धतीने तुम्ही हा ग्राफ आता इथे तुमच्या ग्राफ पेपरवरती ड्रॉ करायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मी सांगेल त्या पद्धतीने तुम्ही कृती करा. तर सगळ्यात पहिले तो जो चार्ट दिलेला आहे तुम्हाला येल्लो याच्यामध्ये दिलेला आहे, टाईम इन सेकंड दिलेला आहे आणि डिस्टन्स काय दिले मीटरमध्ये दिलेला आहे. पहिले टाईम झिरो सेकंड दिलेला आहे आणि डिस्टन्स तुम पण झिरो दि दिलेला आहे. मग त्या कारने काय केलं, दहा सेकंदामध्ये फिफ्टीन मीटरचं डिस्टन्स कवर केलं. पुढच्या वीस सेकंदामध्ये त्याने थर्टी मीटरचं डिस्टन्स कवर केलं. थर्टी सेकंदमध्ये फोर्टी फाय, फॉर्टी सेकंडमध्ये सिक्स्टी मीटरचं डिस्टन्स कवर केलं. फिफ्टी सेकंडमध्ये सेवन्टी फाय मीटरचं डिस्टन्स कवर केलं आणि सिक्स्टी सेकंडमध्ये नाईंटी मीटरचं डिस्टन्स कवर केलं. असं सो ऑन त्यांनी इथे तुम्हाला हे इन्फॉर्मेशन दिलेली आहे. मग आता ह्या ज्या चार्ट आहे त्या चार्टचं जर ऑब्झर्वेशन केलं तर the fix interval of time दिले, म्हणजे टेन दहा दहाने वाढतोय, ten twenty thirty forty fifty, म्हणजे इथे दहा दहाने वाढतोय, म्हणजे फिक्स इंटरवल ऑफ टाईम दिलेला आहे. आणि डिस्टन्स पण त्याप्रमाणे आहे, फिफ्टीन पुढे फिफ्टीननी वाढते, परत फिफ्टीननी, म्हणजे फिफ्टीनचा टेबलच दिसतोय, फिफ्टीन वन जा फिफ्टीन, फिफ्टीन टू जा थर्टी, फिफ्टीन टू जा थ्री जा फोर्टी फाय, फिफ्टीन फोर जा सिक्स्टी. अशा पद्धतीने काय होतंय, डिस्टन्स पण fix interval of time, distance पण काय आहे, फिक्स आहे. फिक्स यानी युनिफॉर्म याने ते डिस्टन्स पण वाढतंय आणि टाईम पण तुमचा युनिफॉर्म याने वाढतोय. मग आता हा ग्राफ कसा प्लॉट करायचा, तर सगळ्यात पहिले काय करायचं, तुम्ही खालची जी तुमचा जो ग्राफ आहे तिकडनं दोन बॉक्स सोडून काय करा, पहिले एक एक्स ॲक्सिस काढून घ्या. ठीक आहे, एक्स ॲक्सिस काढला, त्याला नाव द्या इकडे एक्स ॲक्सिस. त्यानंतर उभा जो आहे इकडचे दोन बॉक्स सोडून काय करा, वाय ॲक्सिस काढला. ठीक आहे, वाय ॲक्सिस त्याला वरती नाव द्या तुम्ही वाय ॲक्सिस. त्यानंतर मग आपण इकडे या वाय ॲक्सिसवरती काय दाखवणार आहोत, त्यांनी काय सांगितलं आपल्याला डिस्टन्स दाखवा, म्हणून तुम्ही इकडे लिहा डिस्टन्स. डिस्टन्स काय लिहिणार आहोत आपण इन मीटर, म्हणून डिस्टन्स इन मीटर हे वाय ॲक्सिसवरती असं आडव्या रेषेमध्ये लिहा तुम्ही. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इकडे खाली टाइम, टाइम कशामध्ये दिलेला आहे सेकंड, म्हणून खाली काय लिहा तुम्ही टाइम इन सेकंड. त्यानंतर ग्राफ काढताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आपल्याला स्केल घेणं खूप गरजेचं असतं, म्हणून स्केलवरती बॉक्समध्ये आपण बॉक्स करून लिहित असतो. स्केलमध्ये काय दिलेलं असतं, X X axis, on X axis and on Y axis. मग एक्स ॲक्सिसवरती one centimetre is equal to आपल्याला काय घ्यायचं आहे, आपल्याला एक्स ॲक्सिसवरती तुम्हाला सेकंड दाखवायचे आहे किंवा टाईम दाखवायचा आहे, म्हणून आपण एक्स ॲक्सिसवरती एक एक बॉक्स सोडून काय लिहिणार तुम्ही, ten, twenty, thirty, forty, fifty, sixty, seventy, eighty, ninety, hundred, हंड्रेडपर्यंत तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, त्यानंतर वाय ॲक्सिस आहे म्हणजे जो उभा ॲक्सिस आहे त्या उभ्या ॲक्सिसवरती आपल्याला काय करायचं आहे, डिस्टन्स दाखवायचं आहे. मग आता हे डिस्टन्स तुम्हाला फिफ्टीनच्या याने दिलेलं आहे, मग फिफ्टीनच्या ऐवजी आपण फिफ्टीन थर्टी ते पण घेऊ शकतो किंवा साधं सोपं आपण ट्वेंटीचा टेबल घेऊया, ट्वेंटी, फोर्टी, सिक्स्टी, एटी, त्यानंतर हंड्रेड, वन ट्वेंटी आणि वन फोर्टी अशा पद्धतीने आपण काय करूया, हे डिस्टन्स दाखवूया. आता आपल्याला काय करायचं आहे, हा ड्रॉ ॲक्च्युली कसा काढायचा आहे हे तुम्हाला मी इथे दाखवते. आता आपल्याला काय करायचं, एक एक जो बिंदू आहे तो प्लॉट करायचा आहे. We have to plot one one point is here. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले तुम्ही बघा टेन, टेन घेतलं इकडे व इकडे एक्स ॲक्सिसवरती बघा बरं टेन, टेनच्या पुढे काय आहे, मीटरमध्ये किती डिस्टन्स कव्हर केलं त्या कारने फिफ्टीन. मग उभ्या रेषेमध्ये फिफ्टीन कुठे आहे बघा, टेनच्या अगदी सरळ रेषेमध्ये जा आणि फिफ्टीन दाखवा तिथे. मग वीस दिसतंय, वीसच्या खाली पाच रेषा छोट्या छोट्या काल्या ब्लॅक कलरच्या रेषा आहेत, पाच रेषा खाली या, वन टू, तिथे काय करा एक डॉट ड्रॉ करा आणि त्याला असा गोल करा. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आपण पहिला जो पॉईंट आहे तो इथे प्लॉट केलेला आहे. त्यानंतर आपण पुढचा पॉईंट प्लॉट करणार आहोत ट्वेंटी. ट्वेंटीच्या सरळ रेषेमध्ये जा आणि त्यांनी काय केलं थर्टी कार डिस्टन्स कारने डिस्टन्स कव्हर केले म्हणून थर्टी. मग आता थर्टी तिथे दिलेलं नाही, पण वीस आणि चाळीसच्या मधली जी रेषा आहे, वीस आणि चाळीसच्या मधली रेषा काय असणार आहे, तीस असणार आहे, त्याच्यावरती तुम्ही तो डॉट काढा आणि त्याला गोल करा. तो अशा पद्धतीने दुसरा पॉईंट पण प्लॉट केला. त्यानंतर पुढे आहे थर्टी, थर्टीच्या पुढे फोर्टी फाय. मग आता फोर्टी फाय कसं असणार आहे, फोर्टीच्या पुढे तुमच्या वरती तुम्ही टिक करा आणि तिथे एक प्लॉट करा. त्यानंतर पुढे अशाच पद्धतीने पुढचे जे पॉईंट्स आहे तुम्ही तुम्हाला दिसत आहे स्क्रीनवरती, त्या पद्धतीने प्लॉट करा. फिफ्टीच्या पुढे सेवन्टी फाय, मग सेवन्टी फाय कुठं असणार आहे तुमचा तुमचा एटी आणि सिक्स्टी यांच्यामध्ये काय असणार आहे तुमचं सेवन्टी, आणि सेवन्टीच्या पुढे रेषा काय असणार आहे तुमच्या सेवन्टी फायच्या असणार आहे. त्यानंतर पुढे सिक्स्टी आहे, सिक्स्टीच्या पुढे नाईंटी, नाईंटी म्हणजे हंड्रेड आणि एटीच्या मध्ये जो मधली रेषा आहे ती डायरेक्ट तिथे प्लॉट करा. त्यानंतर पुढे कोणता पॉईंट प्लॉट करायचा आहे आपल्याला seventy, seventy one hundred and five. मग आता आपण हंड्रेडपर्यंतच लिहिले होते, तिकडे आपण काय करायचं आहे नाही वरती लिहिलेलं आहे ऑलरेडी आपण. मग seventy one hundred and five, one hundred and five कुठे असणार आहे आपला हंड्रेड आणि वन ट्वेंटीच्या मधली जी रेषा आहे बरोबर ती एकशे दहा असणार आहे, त्याच्याखाली रेषा ज्या आहेत त्या काय असणार तुमच्या एकशे पाच असणार आहे. सो अशा पद्धतीने हे सगळे बिंदू प्लॉट केले. हां, प्लॉट केले असेल तर येस टाका कॉमेंट्समध्ये. आणि नंतर मग तुम्ही स्केल घ्यायची आहे आणि स्केल घेऊन हे सगळे जर पॉईंट आपण जोडले झिरोपासून, कारण पहिला पॉईंट काय आहे तुमचा झिरो झिरो आहे, हे सगळे पॉईंट प्लॉट केले तर तुमच्या असं लक्षात येईल की हा जो ग्राफ आहे की जो डिस्टन्स टाईमचा आपण ग्राफ काढलेला आहे तो एका सरळ रेषेमध्ये येणार आहे. तर याच्यावरून प्रूफ होतं that is it is in the uniform motion. म्हणजे डिस्टन्स टाईमचा जो ग्राफ आहे आपण जो काढला आहे तो काय असणार आहे युनिफॉर्म मोशनमध्ये केव्हा असणार आहे. सो अशा पद्धतीने equal distance in equal interval of टाईममध्ये असेल तर तो सरळ रेषेमधला ग्राफ हा असणार आहे. बॉक्समध्ये ब्ल्यू कलरच्या बॉक्समध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन पण दिसते. If an object in uniform motion covers equal distance in equal interval of time then graph between distance and time is always in a straight line. Fill in the ब्लँक्सला हा प्रश्न हंड्रेड अँड वन पर्सेंट विचारला जाईल किंवा हा ग्राफसुद्धा तुम्हाला काढायला फोर मार्क्ससाठी विचारला जाईल. त्यावेळेस काय करायचा, अशा पद्धतीने बऱ्याच विद्यार्थ्यांना हा ग्राफ जो आहे तो प्लॉट करता येत नाही, तर सोपा आहे हा प्लॉट करणं, तो स्ट्रेट लाईनमध्ये येतो. युनिफॉर्म मोशनमधला जो ग्राफ आहे तो स्ट्रेट लाईनमध्ये येतो, एवढं लक्षात ठेवायचं आहे डिस्टन्स टाईमचा graph. If distance time graph above, what does slope of straight line indicate? That is, it is in the uniform motion. ती जी कार आहे ती युनिफॉर्म मोशनमध्ये मूव्ह करते आहे हे आपल्याला याच्यातून इंडिकेट होत आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला डिस्टन्स टाइम ग्राफ बघायचा आहे, हाच ग्राफ बघायचा आहे पण आपल्याला तो बघायचा आहे नॉन युनिफॉर्म मोशनमध्ये. मग याच पद्धतीने आपण हा पण ग्राफ ड्रॉ करणार आहोत. तर परत एकदा अजून एक ग्राफ पेपर तुम्ही घेऊन बसायचा आहे माझ्यासोबत आणि हा ग्राफ पण ड्रॉ करायचा आहे तुमच्या ग्राफ पेपरवरती की जो खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या एक्झामच्या दृष्टीने फोर मार्क्ससाठी. ठीक आहे, हा ग्राफ तुम्हाला प्लॉट करायला देतील किंवा त्याच्यावरती फिल इन the ब्लँक्सला क्वेश्चन पण विचारणार आहेत. सो स्टुडंट, कसा काढायचा आता हा distance time graph for the non uniform motion, let's see. So student, अशाच पद्धतीने distance time graph for the non uniform मोशनमध्ये the following table shows the distance cover by bus in equal time interval and you have to draw the graph of distance and against the time, taking by the time along the x axis you have to taking the time and along the y axis you have to take the distance cover by the bus. एक बस आहे, त्या बसने एक इक्वल इंटरवल ऑफ टाईममध्ये केवढं अंतर पार केलेलं आहे ते तुम्हाला दिलेलं आहे. एक्स ॲक्सिसवरती तुम्हाला काय करायचं आहे, टाईम दाखवायचा आहे आणि वाय ॲक्सिसवरती नेहमीप्रमाणे तुम्हाला डिस्टन्स दाखवायचा आहे. अँड वन पॉईंट सिक्स बघा फिगरमध्ये, does the graph show direct proportionality between distance and time? आणि यांच्यामध्ये डायरेक्ट प्रपोर्शन आहे का, हे ग्राफ काढल्यानंतर तुम्हाला आन्सर पण सांगायचं आहे. मग तुम्ही जर हा जो चार्ट आहे, येल्लो कलरचा जो टाईम आणि डिस्टन्सचा जो चार्ट आहे की जो टाईम सेकंडमध्ये दिलेला आहे आणि डिस्टन्स काय दिले मीटरमध्ये दिलेला आहे, हा जर व्यवस्थित ऑब्झर्व केला तर तुमच्या असं लक्षात येईल की टाईम आणि डिस्टन्स झिरो झिरो दिलेला आहे. टाईमचं ऑब्झर्वेशन करा बघा, five, ten, fifteen, twenty, twenty five, thirty, thirty five, म्हणजे इक्वल इंटरवल ऑफ टाईम दिलेला आहे, म्हणजे पाच दहा पाच पाचचा फरक दिलेला आहे. पण तुमचं जे डिस्टन्स आहे, या बसने कव्हर केलेलं जे डिस्टन्स आहे ते मध्येच दिले सेवन, मग ट्वेल्व, मग ट्वेंटी, थर्टी, इक्वल आहे का ते डिस्टन्स? हं, मग ते काय आहे? Non uniform motion, non uniform ॲक्सिलरेशनचं example आहे की इक्वल इंटरवल ऑफ टाईममध्ये अनइक्वल डिस्टन्स या बसने कव्हर केलेला आहे. सात समजा सेवनचा टेबल असतं तर मान्य असतं, पण सेवन टू जा फोर्टीन, सेवन थ्री जा ट्वेंटी वन, काहीच नाही आहे तिथे. सेवन मग ट्वेल्वमध्ये twenty, thirty, forty one, fifty, fifty eight हे दिलेलं आहे. सो इक्वल इंटरवल डिस्टन्स नाही आहे. सो याचं आपल्याला काय करायचं आहे, प्लॉट करायचा आहे हा ग्राफ. मग आता सगळ्यात पहिले नेहमीप्रमाणे काय करा, खाली वाय एक्स ॲक्सिस काढा. एक्स ॲक्सिसवरती काय दाखवणार आहे, टाईम इन सेकंड, खाली लिहा टाईम इन सेकंड. त्यानंतर पुढे इकडे वाय ॲक्सिस काढा, व्हर्टिकल काढला, त्याच्यामध्ये लिहा डिस्टन्स इन मीटर असं पेन्सिलने लिहा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं ग्राफ काढताना आपण काय करत असतो, स्केल घेत असतो. स्केल लिहा कोपऱ्यामध्ये अशा पद्धतीने. On X axis one centimetre is equal to काय लिहिणार आहात तुम्ही, one centimetre is equal to five second लिहा. फाय, टेन, फिफ्टीन हेच आपण घेऊया. त्यानंतर वाय ॲक्सिसवरती on Y axis one centimetre is equal to seven twelve आहे ना दिलेलं आहे. मग आपण काय करूया, direct ten, twenty, thirty, forty, fifty, sixty, seventy, एटीपर्यंत घेऊया. ठीक आहे, स्केल काढून झालं, तुम्हाला दिसतं आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे, हे प्लॉट करायचे आहे. मग आता हे कशा पद्धतीने हा ग्राफ आहे तो तुम्हाला दिसतो आहे. मग आता सगळ्यात पहिला जो पॉईंट ड्रॉ आपल्याला प्लॉट करायचा आहे, खाली या तुम्ही फाईव्ह, फाईव्हच्या पुढे काय करायचं सेवन, सेवन म्हणजे काय करायचं तुम्ही, आपण टेन डिस्टन्स घेतलेलं आहे ना, म्हणजे पाच रेषा, पहिल्यामधल्या पाच रेषा आणि त्याच्या पुढे दोन रेषा अशा, तिथे एक ड्र डॉट करा आणि त्याला गोल करा, तो झाला आपला पहिला पॉईंट. त्यानंतर पुढे टेन, ठीक आहे, इकडे टेनमध्ये आले, तिथे बारा सांगितले, बारा म्हणजे दहा आणि वीसच्यामध्ये टेन, इलेवन, ट्वेल्व, पुढच्या दोन रेषा ज्या छोट्या छोट्या आहेत त्या दोन रेषा दाखवायच्या, टेन आणि ट्वेल्व. जसं सेकंड पॉईंट पण प्लॉट केला. त्यानंतर फिफ्टीनवरती, इकडे फिफ्टीनवरती सरळ रेषेमध्ये होता, फिफ्टीनवरती तुम्हाला ट्वेंटी दाखवलेलं आहे. मग आपण काय घेतलं आहे, टेन, ट्वेंटी, डायरेक्ट ट्वेंटीवरती सरळ रेषेमध्ये ट्वेंटीवरती तो डॉट करा आणि त्याला गोल करा छोटा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर अशाच पद्धतीने ट्वेंटी फायवरती, हां ट्वेंटी फायवरती म्हणजे फोर्टी वन. हां मग तुमचं थर्टी आणि फोर्टीच्या नाही फोर्टी आणि फिफ्टीच्या मध्ये फोर्टी नंतर एक रेषा म्हणजे फोर्टी वनवरती तो तुम्ही काढणार आहात पॉईंट. त्यानंतर पुढचं आहे तुमचं थर्टी, थर्टीवरती आल्यानंतर फिफ्टीवरती, मग आता फिफ्टी डायरेक्ट आहे त्याच्यामुळे फिफ्टीवरती तुम्ही तो पॉईंट ड्रॉ करा. आणि पुढे आहे थर्टी फाय, थर्टी फायवरती या इकडे सरळ रेषेमध्ये आणि फिफ्टी एट, फिफ्टी एट म्हणजे तुमचं कुठे येणार आहे तुमचं फिफ्टी आणि सिक्स्टीच्या मध्यभागी, म्हणजे फिफ्टीच्या पुढे आठ रेषा काढल्यानंतर फिफ्टी एट येणार आहे, म्हणजे सिक्स्टीच्या खाली दोन रेषा येते लक्षात. अशा पद्धतीने हे पॉईंट ड्रॉ केले, हां प्लॉट केले. तुम्हाला काय दिसतंय लगेच बघितल्या बघितल्या दिसतंय की ह्या ग्राफमधले हे जे पॉईंट आहे ते एका सरळ रेषेमध्ये येत नाही आहे. तुम्ही काय करा, आता इथे स्केलची गरज नाही आहे, असे हातानेच हे जॉईन करा, वाकडे तिकडे आलेले दिसतील. म्हणजेच काय इथे आपल्याला प्रूफ झालेला आहे, that is distance time graph for the non uniform motion it is not in a straight line. तो काय असतो स्ट्रेट लाईनमध्ये नसतो, it is in a curve shape. तो काय असतो कर्व लाईन असते, वाकडी तिकडी लाईन तुम्हाला दिसते तिथे. It means that here the distance changes non uniformly with the time, म्हणजे जे डिस्टन्स आहे ते तुमचं नॉन युनिफॉर्मली इथे चेंज होत आहे. Means the bus having non uniform motion, म्हणजे ती बस एका सरळ रेषेत सेम स्पीडने चालली की नाही, ती नॉन युनिफॉर्म मोशनमध्ये चाललेली आहे. ठीक आहे, नॉन युनिफॉर्म मोशन आणि युनिफॉर्म मोशन ऑलरेडी मी तुम्हाला केलेलं आहे. When velocity increases in equal interval, velocity is increases at equal interval of time, then it is called and covers the equal distance. And non-uniform means the when velocity changes in unequal distance with equal interval of time, that is called as a non-uniform motion. So या दोन्ही ग्राफच्या साहाय्याने तुम्हाला डिस्टन्स टाइम जो ग्राफ आहे की जो युनिफॉर्म मोशनच्या बाबतीत आपण काढला तो काय आहे तुमचा सरळ रेषेमध्ये, आणि distance time graph for non uniform motion तो काय आपल्याला कर्व लाईनमध्ये आढळला. मग आपल्याला त्यांना एक प्रश्न विचारला होता, काय प्रश्न होता दिसतोय तुम्हाला? तो प्रश्न होता that is does the graph shows the direct proportionality between distance and time? No, the graph does not shows the direct proportionality between and distance and time. Distance and टाइममध्ये डायरेक्ट प्रपोर्शनॅलिटी आपल्याला बघायला मिळत नाही, म्हणून हे एक्झाम्पल आहे तुमचं नॉन युनिफॉर्म मोशनचं. सो अशा पद्धतीने आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण युनिफॉर्म मोशनसाठी डिस्टन्स टाईम ग्राफ आणि नॉन युनिफॉर्म मोशनसाठी distance graph distance time graph कसा काढायचा आणि युनिफॉर्म मोशनसाठी तो कसा स्ट्रेट लाईनमध्ये असतो आणि नॉन युनिफॉर्ममध्ये तो कसा कर्व असतो हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. आता हे ग्राफ तुम्ही प्लॉट करा आणि काढले असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहा, टीचर आम्ही युनिफॉर्म मोशनमध्ये साठी पण ग्राफ काढला आणि नॉन युनिफॉर्म मोशनसाठी पण ग्राफ काढला आणि तो कसा आला तो पण मला लिहायला विसरू नका. सो अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. कसा वाटला आजचा व्हिडिओ? चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्या अगोदर तुम्ही चॅनेलवरती जर नवीन असेल आणि अजूनही सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. फ्री आहे सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉन प्रेस करणं पण फ्री आहे आणि लाईक करणं पण फ्री आहे. सो चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.